मेष राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक ज्योतिषप्रेमींची इच्छा असते की इंग्रजी नववर्षाची सुरुवात ते इंग्रजी नववर्षाचा शेवट या संपूर्ण कालावधीमध्ये ग्रहांचे होणारे राशींवरती परिणाम आणि त्याचा होणारा मानवी जीवनावरती परिणाम या विषयावरती वर्षाच्या सुरुवातीला व्हिडिओ बनवावेत. म्हणून आपण 2024 या इंग्रजी नववर्षाचे मेषपासनं मीन राशीच्या जातकांसाठी संपूर्ण ग्रहफलाचा व्हिडिओ बनवत आहोत. आज आपण ज्योतिषशास्त्रातली मेष रास या विषयावरती अत्यंत शास्त्रशुद्ध माहिती पाहणार आहोत. मेष रास म्हटलं की या राशीचा स्वामी येतो मंगळ आणि विशेष म्हणजे या राशीचं बोधचिन्ह येतं मेंढा. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांकडे बघायचं म्हटलं की एकदम सळसळतेपणा, उत्साह, तापट स्वभाव आणि दिसायला खूप सुंदर रास असते. नीटनेटकी, स्वतःची काळजी घेणारी आणि शक्तिशाली अशी ही रास आहे. क्रोधावरती बऱ्याच वेळेला नियंत्रण या लोकांचं नसतं, भांडखोर प्रवृत्ती यांची असते. मग 2024 मध्ये काय काळजी घ्यायची या लोकांनी, चला तर बघूया आपण. मित्रांनो, 1 मे पर्यंत गुरु हा ग्रह मेष राशीमध्ये वास्तव्य करणार आहे आणि 1 मेच्या नंतर वृषभ राशीमध्ये जाईल. म्हणजेच मेष राशीच्या जातकांसाठी जो गुरुग्रह पहिल्या स्थानामध्ये विराजमान होता तो द्वितीय स्थानामध्ये जाईल. त्याच पद्धतीनं शनी ग्रह संपूर्ण वर्ष 2024 कुंभ राशीमध्ये म्हणजेच मेष राशीच्या जातकांसाठी लाभस्थानामध्ये विराजमान असणार आहे. राहू हा ग्रह संपूर्ण वर्ष मीन राशीमध्ये आपलं वास्तव्य करेल. त्याच पद्धतीनं केतू हा ग्रह कन्या राशीमध्ये संपूर्ण वर्षभर आपलं वास्तव्य करणार आहे. जानेवारी महिना म्हणजेच 2024 ची सुरुवात. या सुरुवातीला बरेच ग्रह या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी सूर्यग्रह हा धनुराशीमध्ये असणार आहे, मंगळ ग्रह सुद्धा धनुराशीमध्ये असणार आहे, शुक्र आणि बुध ग्रह हे अष्टमामध्ये विराजमान असणार आहेत. याच पद्धतीनं महिन्याच्या पुढे या राशीचा स्वामी मालक हा ग्रह दशमस्थानामध्ये वास्तव्य करेल. या पद्धतीनं हे ग्रह महिन्याच्या सुरुवातीला आपलं मार्गक्रमण करतील.
प्रथम स्थानामध्ये गुरुग्रह मे महिन्यापर्यंत आपलं वास्तव्य करेल. गुरुग्रहाला म्हणजेच काही विशेष ग्रहांना काही दृष्टी सांगितलेल्या आहेत. पाराशरी शास्त्रामध्ये एक अत्यंत सुंदर असा श्लोक येतो, पश्यंती सप्तमम सर्वे शनी जीव कुजाहा पुणाहा विशेष तश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान. सगळे ग्रह ज्या स्थानात बसलेले असतात त्या स्थानापासनं तिथून आपल्या स्वतःच्या म्हणजे समोरच्या स्थानाला बघतात, म्हणजे सप्तम स्थानाला. काही ग्रहांना विशेष दृष्टी आहेत, त्यामध्ये विशेष करून शनिग्रह, जीव म्हणजे गुरुग्रह, मंगळ ग्रह या ग्रहांना विशेष दृष्टी सांगितल्या आहेत. हे ग्रह ज्या स्थानावर आपली दृष्टी टाकतात त्या स्थानाला ते अत्यंत शुभ करतात आणि बऱ्याच वेळेला ते त्यांचं चांगलं जे फल आहे ते आपल्याला मिळायला कारणीभूत सुद्धा ठरत असतात. मग गुरुग्रहाला पंचम, सप्तम आणि नवम या तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये. मंगळ ग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये सप्तम दृष्टी, चतुर्थ दृष्टी आणि अष्टम दृष्टी सांगितलेली आहे. आणि शनी ग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये सप्तम, तृतीय आणि दशम दृष्टी आहे. मग गुरुग्रह मे पर्यंत लग्नी असणार आहे, म्हणून आपली पंचम दृष्टी ते पंचमावर, सप्तम दृष्टी सप्तमावर आणि नवम दृष्टी भाग्यावर टाकणार आहेत. शिक्षणाचे योग अत्यंत चांगले असणार आहे. विचारशक्ती अत्यंत उत्तम असणार आहे. नवीन निर्णय तुम्ही घेऊ शकतात. नवीन कार्याची सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकते. याच पद्धतीनं परिवाराला एकत्र ठेवण्यासाठी तुमचं सहकार्य लाभणार आहे. बहीण भावंडांना विशेष मदत तुमची होणार आहे. या संपूर्ण वर्षामध्ये 2024च्या मेष राशीचे लोक स्वतःचं घर घेऊ शकतात, वाहन घेऊ शकतात, जमीन जागा घेऊ शकतात. विशेष करून गुरु महाराजांची पंचम दृष्टी पंचमावर येते. शिक्षणाच्या दृष्टीनं, संततीच्या दृष्टीनं, अध्यात्माच्या दृष्टीनं ज्योतिषशास्त्रामधील हा अत्यंत चांगला शुभ योग झालेला आहे मित्रांनो. म्हणजेच काय तर 1 मे पर्यंत लष्करी क्षेत्रामध्ये आपण परीक्षा देऊ शकतात, त्यामध्ये अधिकारी होण्याचा योग, विशेष करून पोलीस क्षेत्र, इंजिनिअरिंग क्षेत्र, याचबरोबर व्यवस्थापन क्षेत्र, खाणीमध्ये कामगार म्हणून चांगल्या पदावर लागण्याचे योग, दंतवैद्य, तत्वज्ञ, मल्लखांबपट्टू, मौल्यवान वस्तूंचा व्यापार यांसारख्या गोष्टींमध्ये मेष राशीच्या लोकांना विशेष यश मिळणार आहे. त्यांचं शिक्षण त्यामध्ये पूर्ण होणार आहे मित्रांनो. त्याच पद्धतीनं गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही सप्तमावर जाते आहे, त्यामुळे वैवाहिक सुखामध्ये सुख प्राप्तीचे योग, ज्यांचे विवाह जमत नव्हते, विवाहामध्ये अनेक अनंत अडचणी येत होत्या, तो विवाह जुळून येण्याचे योग आलेले आहेत. आध्यात्मिक कुटुंबातील जीवनसाथी आपल्या जीवनामध्ये येण्याचे योग आहेत. याचबरोबर मित्रांनो, पार्टनरशिप म्हणजे भागीदारीत आपण मेष राशीचे लोक जर काही व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर नक्की करा, त्यामध्ये आपण यशस्वी आणि प्रगतिवान व्हाल. आतापर्यंत भागीदारीमध्ये ज्या काही अडचणी येत होत्या, जे काही संकट येत होते, ते सर्व दूर होत आहे मित्रांनो. आपला जीवनसाथी, आपला जोडीदार चांगल्या ठिकाणी नोकरीला, धन अर्जन करणारा असा व्यक्ती आपल्या जीवनात येतोय, याचा आनंद मेष राशीच्या लोकांना असणार आहे. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही सप्तमावर आल्या कारणानं विशेष करून आपल्या जोडीदाराचा आपण अपमान करू नये असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सजेस्ट करताय. नवऱ्याचा आदर करावा पत्नीने, पतीने पत्नीचा आदर करावा, ही गोष्ट खूप महत्त्वाची असणार आहे. भाग्यस्थानामध्ये नवम दृष्टी जाते म्हणून भाग्यस्थान खऱ्या अर्थानं ऍक्टिव्हेट होतं. तीर्थयात्रा, देवदर्शन, भाग्याच्या दिवसांची सुरुवात, या गोष्टींचा लाभ मेष राशीच्या लोकांना आहे. याच पद्धतीनं शनी महाराजांची दृष्टी आता सांगितल्या पद्धतीनं सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहे. मग शनी महाराजांची सगळ्यात पहिली तिसरी दृष्टी ही लग्नस्थानावरती जाते.
शनी महाराज म्हणजे न्यायप्रिय देवता आहेत. संपूर्ण वर्षभर कोणाचंही वाईट तुमच्या हातून होणार नाही. सर्वांना चांगले सल्ले, सर्वांना चांगलं मार्गदर्शन तुम्ही मेष राशीचे लोक करताना दिसेल. परिवारामध्ये सर्वांचा विचार तुम्ही घ्याल, कोणाला दुखवलं जाणार नाही याची शाश्वती असणार आहे. याच पद्धतीनं मित्रांनो, शनी महाराजांची सप्तम दृष्टी ही पंचमावरती जाते. मग ज्या वेळेला पंचमावरती शनी महाराजांची दृष्टी आहे, सप्तम दृष्टी गुरु महाराजांची पंचम दृष्टी तिथे आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं हे स्थान शाश्वत झालंय. शिक्षणातला अडथळा दूर झालाय, शिक्षणाला एक तेज मिळणार आहे. आतापर्यंत बरेच विषय आपले अनकम्प्लीट म्हणजे परिपूर्ण होत नव्हते, बऱ्याच लोकांना अनंत अडचणी येत होत्या, त्या सर्व दूर होत आहे आणि खऱ्या अर्थानं परिपूर्णत्व आयुष्याला येत आहे. मित्रांनो, याच बरोबर शनी महाराजांची दशम दृष्टी ही अष्टम स्थानावरती येते आहे. त्यामुळे लोखंडाचं काही आपण काम करत असू, जपून करा, हळू करा, जेणेकरून स्वतःला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जमिनीचे गुंतलेले अटकलेले बऱ्याच वर्षांचे विषय परिपूर्ण होतील, त्रास तुमचा कमी होईल आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आपल्या कामाची सुरुवात कराल. मंगळ ग्रह भाग्यातनं दशमात जाणार आहे या नवीन वर्ष कालावधीमध्ये, त्यामुळे कर्माला एक शाश्वती स्थिरत्वपणा येईल. रागावर नियंत्रण ठेवा, शक्तीचा दुरुपयोग करू नका. आणि मंगळ मेष रास म्हटलं की एक घाव दोन तुकडे येतात, ऐकून घेण्याची वृत्ती आपण ठेवा. हे ज्योतिषशास्त्र या संपूर्ण वर्षासाठी तुमच्यासाठी सल्ला देत आहे. आरोग्याच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर डोकेदुखीचे त्रास, सर्दीचे विकार, साठलेली सर्दी डोक्यामध्ये असते त्याचा त्रास होतो, मायग्रेन सारखे विकार आपल्याला त्रस्त करतील. राहू महाराज संपूर्ण वर्षभर व्ययात आहे आणि केतू ग्रह हा षष्ठामध्ये असणार आहे. त्यामुळे अति आपण मित्रांवरती विश्वास टाकू नये, आपला कार्यभाग आपण परिपूर्ण करावा. या गोष्टी सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाच्या आणि विचारात लक्षात घेण्यासारख्या आहेत मित्रांनो.
पित्त होईल अशा गोष्टी आपण खाऊ नका, कारण की आपली जी रास आहे ही पित्तकारक आहे, पित्ताचा आजार वाढवते. त्यामुळे पित्ताशयातील अनेक गोष्टी किंवा अपचन, अजीर्ण होणे, पोटाचे विकार आपल्याला जाणवतील. आहारावरती योग्य नियंत्रण आपण ठेवावं. संपूर्ण वर्षभर आपण कुठल्या देवतेची सेवा केली पाहिजे तर गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामींची सेवा आपण केली पाहिजे. मंत्र आपल्यासाठी संपूर्ण वर्षासाठी ओम गं गणपतये नमः या मंत्राचा आपण जप करू शकतात. जर हा मंत्र आपल्याला शक्य नसेल तर आपण गणपती बाप्पाचे संपूर्ण 12 महिन्यामध्ये येणारी चतुर्थीचे उपवास आपण करू शकतात. गणपती बाप्पाला एक लाल रंगाचं फूल, दुर्वा वाहणे, नित्य नेमानं गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेणे, या जर गोष्टी आपण केल्या तर हे वर्ष तुम्हाला सुखाचं आणि आनंदाचं जाणार आहे. मित्रांनो, लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.